लाख रुपयांची नाही तर लाख मोलाची जागा, चांगल्या आयुष्याची सुंदर सुरुवात. अयोध्या पार्क, आमणापूर रोड, पलूस आणि साई सिद्धी पार्क, जुना येळावी रस्ता, शिवाजीनगर रोड, पलूस. प्लॉट खरेदी आणि प्लॉट खरेदीसह बांधकामासाठी नामांकित बँक, वित्तीय संस्था यांच्याकडून कर्ज उपलब्ध. आपली जागा आजच बुक करूयात. संपर्क प्रमोद बुचडे, अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी शून्य आठ शहाऐंशी शून्य चार, किरण निकम पंच्याण्णव एकोणऐंशी सत्याहत्तर अकरा सत्याहत्तर, विनय राजमाने पंच्याण्णव शून्य तीन एक्केचाळीस पन्नास पन्नास.
कोयना धरण शंभर टक्के भरले, विसर्ग सुरू, सतर्कतेचा इशारा. सातारा जिल्ह्याच्या पश्चिम भागात पाऊस पडतच असून चोवीस तासात महाबळेश्वरला पासष्ट तर नवजा येथे एकोणनव्वद मिलीमीटरची नोंद झाली. तर कोयनेतही पाण्याची सावकाश आवक असली तरी पाणीसाठा एकशे पाच पॉईंट पंचवीस टी एम सीवर गेला. त्यामुळे धरण शंभर टक्के भरले आहे. तसेच इतर धरणेही भरण्याच्या मार्गावर आहेत. जिल्ह्यात मागील तीन महिन्यांपासून पाऊस होत आहे. जूनमध्ये चांगला पाऊस झाला तर जुलैमध्ये अतिवृष्टी झाली होती. त्यामुळे पश्चिम भागातील तळ गाठलेल्या धरणात मोठ्या प्रमाणात पाणीसाठा झाला. सर्वच धरणे ऐंशी टक्क्यांवर भरली. पूर्व भागात मागील वर्षभर दुष्काळ होता. सततच्या पावसामुळे तलाव आणि धरणात मोठ्या प्रमाणात पाणीसाठा झाला. ऑगस्ट महिन्यातही जिल्ह्यात चांगला पाऊस झाला. यामुळे दुष्काळाचं सावट दूर झालेले आहे. पश्चिम भागात मागील पंधरा दिवसांपासून पाऊस होत आहे. सुरुवातीला जोरदार पाऊस झाला, त्यानंतर पावसाचा जोर कमी होत गेला आहे. तरीही धरणे पूर्ण भरण्याच्या मार्गावर आहेत. सध्या कोयना, धोम, बलकवडे, कण्हेर, तारळी आणि उरमोडी या प्रमुख धरणात एकशे शेहेचाळीस टी एम सीवर पाणीसाठा गेलेला आहे. त्यातच सध्या पाऊस होत असल्याने धरणात आवक होत आहे. त्यामुळे पाणी विसर्ग करावा लागतोय. आज दिनांक चार सप्टेंबर चोवीस रोजी सकाळी आठ वाजता कोयना धरण पूर्ण शंभर टक्के क्षमतेने भरले आहे. धरणाच्या पाणलोट क्षेत्रातून पाण्याची आवक येत असल्यामुळे आज सकाळी नऊ वाजता कोयना धरणाचे सहा वक्र दरवाजे एक फूट उघडून नऊ हजार पाचशे शेहेचाळीस क्युसेक्स विसर्ग सोडण्यात आला आहे. धरण पायथा विद्युतगृहामधून एकवीस हजार क्युसेक्स विसर्ग सुरू आहे. कोयना धरणातून नदीपात्रात एकूण अकरा हजार सहाशे सेहेचाळीस क्युसेक्स विसर्ग सुरू करण्यात आला आहे. कोयना नदी पात्राजवळील गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात येत आहे. बुधवारी सकाळी आठ पर्यंतच्या चोवीस तासात कोयना नगर येथे अठ्ठेचाळीस मिलीमीटर पर्जन्यमानाची नोंद झाली, तर नवजा येथे एकोणनव्वद आणि महाबळेश्वरला पासष्ट मिलीमीटर पाऊस पडला आहे. तर एक जूनपासून सर्वाधिक पावसाची नोंद नवजा येथे पाच हजार नऊशे पंच्याण्णव मिलीमीटरची झाली. यानंतर महाबळेश्वरला पाच हजार सातशे चौऱ्याहत्तर आणि कोयना नगर येथे पाच हजार शहात्तर मिलीमीटर पाऊस पडला आहे. सकाळी आठच्या सुमारास कोयना धरणात तेरा हजार एकशे तेवीस क्युसेक वेगाने पाणी येत होते, तर धरणात एकशे पाच पॉईंट पंचवीस टी एम सी पाणीसाठा झाला होता. धरण शंभर टक्के भरले आहे. तर पायथागृहातून दोन हजार शंभर क्युसेक्स विसर्ग कोयना नदीपात्रात सुरू होता. हा विसर्ग आवकनुसार वाढवण्यात येणार आहे.